प्रवरा फुटवेअर संगमनेर. सर्वोत्कृष्ट क्वालिटीचे leather shoes, sports shoes, sneakers, casuals, sandals, chappals, slippers, belts हे खात्रीशीर आणि वाजवी दरात मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण म्हणजेच Pravara footwear. Medifit, Orthocare, Skechers, Bata, Buckaroo, Lee Cooper, Woodland, Paragon, Red Chief, Frankie, Sparx, Campus, Carry आदी नामांकित कंपन्यांचे शूज आणि चप्पल मिळण्याचं विश्वसनीय ठिकाण म्हणजेच प्रवरा फुटवेअर. ठिकाण नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क ऐंशी सत्याऐंशी सहाशे पन्नास तीनशे ब्याऐंशी आणि नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस. संगमनेर तालुक्यातील पेमगिरी येथील स्वराज्य निर्माणाचा साक्षीदार किल्ले भीमगड उर्फ शहागडावर स्वराज्य संकल्प दिन मोठ्या उत्साहात पार पडला. ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक दिन सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तर पासून रायगडावर साजरा केला जातो, तर आठ सप्टेंबर एकोणावीसशे तेहतीसला शहाजीराजांनी हिंदवी स्वराज्य संकल्पनेची मुहूर्तमेढ रोवली आणि इथून पुढे आठ सप्टेंबर हा दिवस स्वराज्य संकल्प दिवस म्हणून किल्ले भीमगड उर्फ शहागडावर होवो अशी अपेक्षा व्यक्त केली गेली आहे.
शेवटच्या श्वासापर्यंत जगावं कसं आणि मृत्यूला सामोरंही जावं कसं, हा जयांनी मंत्र आम्हास दिला ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, जिच्या मुशीतून रायगडाच्या छाताडावरती बत्तीस मन सोन्याचं सिंहासन उभं राहिलं, त्या राजमाता राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊ साहेब आणि स्वराज्य संकल्पक महाबली महाप्रतापी शहाजी राजे यांना प्रथमतः मी वंदन करतो. खरं तर आजचा हा दिवस इतिहासामध्ये फार पूर्वीपासून नोंदवला गेलेला आहे आणि त्यातल्या त्यात या पेमगिरीचा हा जो काही भीमगड आहे, या भीमगडाचं म्हणजे उर्फ शहागड, या शहागडाचा इतिहास इतका इतिहासकारांनी दुर्लक्षित ठेवला आहे की त्यामुळे तो प्रकाश झोतामध्ये येता येता राहिलेला आहे. मी नेहमी सांगतो, हा जो किल्ला आहे छोटेखानी किल्ला आहे, याला कुठे तटबंदी नाही आहे, नैसर्गिक कड्यांची साथ लाभलेली आहे. पण याचं जर निरीक्षण केलं तर आपल्याला दोन प्रवेशद्वारं दिसतात. त्याचे बुरुजही आज आहेत, काही ठिकाणी वसाहतींना तटबंदी आहे. आणि राजीवजी आणि मी एकोणावीसशे ब्याऐंशी सालापासून या गडाच्या कार्यामध्ये सहभागी आहोत, याचा मला अभिमान आहे की राजीवजींपासून मी प्रेरणा घेतलेली होती. आज तुम्ही ज्या ठिकाणी बसलाय हा खऱ्या अर्थाने सात वाहनांच्याही अगोदरचा किल्ला आहे. तुम्ही कधी शिवनेरी किल्ला पाहिला असेल आणि आपला पेमगिरीचा हा भीमगड जर पाहिला तर या ज्या पाण्याच्या टाक्या आहेत त्या अष्टसरोवर म्हणून त्याचा उल्लेख आहे. यामध्ये साधर्म्य एकच आहे.
म्हणजे या किल्ल्याची निर्मिती इसवी सन पूर्व दोनशे तीस सालाच्या अगोदर झालेली, इसवी सन पूर्व. आणि सातवाहन जी राजवट होती ती इसवी सन पूर्व दोनशे तीस ते इसवी सनाच्या दोनशे तीस पर्यंत, म्हणजे चारशे साठ वर्ष महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि कर्नाटक या बाजूला सातवाहनांचं साम्राज्य पसरलेलं होतं. आणि या सातवाहनांची जी राजधानी होती ती प्रतिष्ठान, की ज्याला आज आपण पैठण म्हणतो. त्याचबरोबर जीर्णनगर म्हणजे जुन्नर हाही उल्लेख आहे, त्याचबरोबर नाशिकचा उल्लेख आहे. आणि अशा या ठिकाणी सातवाहनांचा राबता असताना सातवाहनकालीन जो व्यापारी मार्ग होता, कारण जे काही अरबस्तान कंट्री आपण ज्याला म्हणतो त्या देशांमध्ये आपल्या भारतातून माल हा जात असायचा. शिवभक्तांना मला सांगावंसं वाटतं की या ठिकाणी जो व्यापार चालायचा, जो मार्ग असायचा, खऱ्या अर्थानं हा व्यापारी मार्ग त्यावेळेस व्यापाराची दळणवळणाची जी साधनं होती ती घोड्यावरून व्हायची, बैलगाड्यांच्या माध्यमातून व्हायची, गाढवांच्या माध्यमातून व्हायची, खेचरांच्या माध्यमातून व्हायची. आणि असा हा टप्पा पार करत हे सातवाहन राजे चौल आणि कल्याणच्या बंदरातून हा माल अरबस्तानमध्ये पाठवत असायचे. मग ही वाहतुकीची साधनं असताना पहिला टप्पा कुठे असेल त्यांचा, त्यांचा मार्ग कसा होता, तर एक सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून त्यांनी या भीमगडाची निवड केलेली आहे. म्हणजे पहिला मुक्काम एक सुरक्षितता, इथं असणारी फौज फाटा या गराड्यामध्ये व्यापाऱ्यांना संरक्षण मिळत असायचं आणि म्हणून हा एक व्यापारी मार्गावरील भीमगड पेमगिरी हा एक महत्त्वाचं ठिकाण मानलं गेलेलं आहे. आणि मग दुसऱ्या दिवशी हा जो काही त्यांचा व्यापाराचा मार्ग असायचा हा नाणेघाटामध्ये जायचा. नाणेघाटामध्ये दुसरा मुक्काम असायचा, कारण तिथेही सुरक्षितता होती. चावंड, हडसर, जीवधन, शिवनेरी या किल्ल्यांच्या गराड्यामध्ये नाणेघाट होता. त्यामुळे त्या ठिकाणी थांबल्यानंतर खालचे लोक वरती यायचे आणि आपल्या पाठीवरती नाणेघाट उतरून खाली तो माल पोच करायचे आणि कल्याण चौलकडून आलेले जे काही बैलगाड्या असतील, घोडे असतील, गाढवं असतील, खेचरं असतील, त्यावर लादून त्या बंदरापर्यंत माल पोच करत असायचे. आणि एक टोल नाका होता नाणेघाटामध्ये, तिथं रांजण आहे तिथे, तिथं टोल भरल्याशिवाय परवानगी नव्हती. म्हणजे कोकणामध्ये हा जोडणारा खऱ्या अर्थाने त्या काळातला मार्ग होता. पण याला ज्यावेळेस महत्त्व प्राप्त झालं की ज्यावेळेस अनेक घडामोडी होत गेल्या, महाबली शहाजीराजे कधी निजामशाहीमध्ये असायचे, कधी आदिलशाहीमध्ये असायचे, पण मनामध्ये एक स्वराज्य संकल्पनेची ज्योत मात्र त्यांच्या तेवत असायची. कारण आऊसाहेब ज्यावेळेस लग्न झाल्यानंतर आल्या त्यावेळेस त्यांच्याही मनामध्ये होतं, त्यांनी अन्याय अत्याचार पाहिल्या. इथलं म्हणजे स्त्री ही उपभोग्य वस्तू म्हणून ते सरंजामदार वगैरे असतील ते समजायचे आणि स्त्रियांवरती अन्याय होत असताना पाहताना त्या वारंवार शहाजी राजांना प्रेरणा देण्याचं काम करायचा करायच्या आणि सांगायच्या, हे आपण कोणासाठी करतोय, तुम्ही एवढा पराक्रम गाजवताय, महाबली का म्हटलंय, एका बाजूला निजामशाह आहे, एका बाजूला आदिलशाह आहे, एका बाजूला मुघल आहे आणि या सत्तेशी लढा देताना या शाहीतून त्या शाहीमध्ये जात असताना आपल्याच माणसांची मुर्दे पडत असताना ज्यावेळेस हे दिसायचं त्यावेळेस स्वराज्याची प्रेरणा जर कोणी दिली असेल शहाजी राजांच्या मनामध्ये ती आऊसाहेब मासाहेब जिजाऊ.
यावेळी मुकुंद डांगे, सागर कोळगे, भीमा पांढरे, डॉक्टर संदीप गुरुजी, किल्लेदार फिरंगोजी नरसाळ प्रतिष्ठानच्या अध्यक्ष ॲडव्होकेट किरण झिरझुक, शिवाजी करपे, शिवव्याख्याते दीपक करपे, इतिहास अभ्यासक प्राध्यापक राजू दीक्षित तसेच संगमनेरमधील हिंदुत्ववादी संघटनांची उपस्थिती होती. Nitin Kokane, C news Marathi, Dhandarphal. Sai Kamal फर्निचरमध्ये खास गणेशोत्सवानिमित्तानं सुरू झालाय सोफा महोत्सव. सात ते सतरा सप्टेंबर कालावधीत सोफा खरेदी करा आणि वीस ते तीस टक्केपर्यंत डिस्काउंट मिळवा. विविध प्रकारचे आकर्षक आणि घरगुती सोफा सेट सवलतीच्या दरात, तसेच घरगुती फर्निचरही उपलब्ध. या बघा, खात्री करा आणि मगच खरेदी करा. ठिकाण साई कमल फर्निचर मॉल, वसंत लाउंज समोर, संगमनेर. अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सत्तेचाळीस सदोतीस त्रेपन्न.